नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आपला पाहायचा राहिला होता आणि तो जी आर घेऊन मी आज आलो आहे. नेमकी तो जी आर काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षासाठी केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेअंतर्गत वन एट वन महिला हेल्पलाईन नंबर या घटक योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षासाठी जी काही केंद्र पुरस्कृत योजना जी काही आहे आपली मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेअंतर्गत वन एट वन ही जी काही आपली महिला हेल्पलाईन नंबर आहे या घटक योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा नवीन जी आर होता आणि हा आपला घ्यायचा राहिला होता, म्हणून मी आज तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. आणि याबद्दलची जर का तुम्हाला पी डी एफ जर का हवी असेल तर आपली telegram चॅनलची जी काही लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर पाहूयात याबद्दलची संपूर्ण अपडेट. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात मिशन शक्ती या एकछत्री योजनेतील राज्यातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी एकशे एक्क्याऐंशी महिला हेल्पलाईन या घटक योजनेच्या लेखाशीर्ष बावीस पस्तीस डी तीनशे ब्याऐंशी अंतर्गत रुपये पंच्याहत्तर पॉईंट साठ लाख इतक्या निधीची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. केंद्र शासनाने सन दोन हजार पंधरा ते सोळामध्ये वन एट वन महिला हेल्पलाईन या योजनेसाठी उपलब्ध करून दिलेला रुपये बासष्ट पॉईंट सत्तर लाख इतका निधी अखर्चित निधी केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेअंतर्गत वन एट वन महिला हेल्पलाईन या घटक योजनेच्या लेखाशीर्ष बावीस पस्तीस डी तीनशे ब्याऐंशी अंतर्गत खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यास अनुसरून केंद्र शासन पुरस्कृत वन एट वन महिला हेल्पलाईन या घटक योजनेच्या लेखाशीर्ष बावीस पस्तीस डी तीनशे ब्याऐंशी अंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली महिला हेल्पलाईन व्यवस्थापन खर्च व दूरध्वनी देयक अदा करण्यासाठी रुपये बासष्ट पॉईंट सत्तर लाख इतका निधी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे.
यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की आपली जी काही मिशन शक्ती ही जी काही एक छत्री योजना आहे, यामधील जी काही संबल, यामधील जी काही उपाययोजना आहे आणि यामधील जी काही महिला हेल्पलाईन नंबर जी काही आहे वन एट वन म्हणजे एकशे एक्क्याऐंशी ही जी काही हेल्पलाईन नंबर आहे, यासाठी एकूण बासष्ट पॉईंट सत्तर लाख इतका निधी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना वितरित करण्याची बाब ही शासनाची विचाराधीन होती. त्याबद्दलचीच आपण ही प्रस्तावना पाहिली आहे. आता त्याबद्दल नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे तो आपण सर्व पाहूयात. शासन निर्णय सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेअंतर्गत वन एट वन महिला हेल्पलाईन या घटक योजनेच्या लेखाशीर्ष बावीस पस्तीस डी तीनशे ब्याऐंशी अंतर्गत करण्यात आलेल्या रुपये पंच्याहत्तर पॉईंट साठ लाख इतका निधी अर्थसंकल्पित तरतूद करण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला हेल्पलाईन नंबर जी काय आहे वन एट वन ही ही जी काही हेल्पलाईन नंबर आहे यासाठी एकूण पंच्याहत्तर पॉईंट साठ लाख इतकी अर्थसंकल्पीय तरतूद ही करण्यात आली आहे या शासन निर्णयाद्वारे. पाहूयात याबद्दलची आणखी माहिती. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीपैकी वितरणासाठी उपलब्ध असलेला रुपये बासष्ट पॉईंट सत्तर लाख इतका निधी महिला हेल्पलाईन व्यवस्थापन खर्च व दूरध्वनी देयक अदा करण्यासाठी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्यास खालील नमूद विहित अटी व शर्यतीत अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही सदर अर्थसंकल्पित तरतुदीपैकी जी काही वितरणासाठी उपलब्ध असलेला जो काही निधी आहे सध्या शासनाकडे तो म्हणजे की बासष्ट पॉईंट सत्तर लाख इतका जो काही निधी आहे तो महिला हेल्पलाईन व्यवस्थापन खर्च व दूरध्वनी देयक अदा करण्यासाठी जी काही मान्यता ही देण्यात आलेली आहे महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांना, त्याबद्दलच्या अटी व शर्यती या पुढीलप्रमाणे आहेत. पाहूयात नेमकी काय आहेत त्या. त्यापैकी पहिली जी काही अट आहे ती म्हणजे की सदर निधी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांनी मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेच्या एकशे एक्क्याऐंशी महिला हेल्पलाईन या घटक योजनेच्या एस एन ए खात्यात तत्काळ वर्ग करावा. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता जो काही निधी आहे उपलब्ध झालेला तो या घटक योजनेच्या एस एन ए खात्यामध्ये तत्काळ वर्ग करण्यासाठी परवानगी या शासन निर्णयाद्वारे दिली आहे. त्यानंतर सदर निधी खर्च करताना सदर योजनेच्या अंमलबजावणीबाबतचा मार्गदर्शक सूचनांचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, तसेच वित्त विभागाच्या प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले मार्गदर्शक सूचना जे काही असणार आहे निधी खर्च करताना त्याचे उल्लंघन हे झाले नाही पाहिजे याची दक्षताही घ्यायची आहे. चला तर पाहूयात यानंतरचे अपडेट.
यानंतरची जी काही तिसऱ्या क्रमांकाची अट आहे ती म्हणजे की प्रस्तुत योजनेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी खर्च झाल्याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र वेळोवेळी शासनास सादर करण्यात यावे. म्हणजेच जो काही निधी आपण खर्च केला आहे त्याबद्दलचे जे काही प्रमाणपत्र असणार आहे, उपयोगिता प्रमाणपत्र, ते वेळोवेळी शासनास हे सादर करण्यात सादर करण्यात यावेत. सदर निधीवर जमा झालेला व्याज केंद्र शासनाच्या एकत्रित निधीमध्ये जमा करावे. सदर घटक योजनेवरील खर्चासाठी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच लेखाधिकारी महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चाळीस ऑब्लिक अर्थ तीन दिनांक आठ बारा दोन हजार तेवीस अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेत क्रमांक वीस चोवीस शून्य अकरा सोळा चाळीस एकोणतीस एकोणसाठ तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही शासन निर्णय आहे, जी आर आहे, हा जर का तुम्हाला डाउनलोड हा करायचा असेल तर आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट जी काही आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा संकेत क्रमांक टाकून त्या ठिकाणी या जी आरची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. आणि तुम्हाला या पी डी एफ जर का डाउनलोड करायला नाही जमली तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण telegram चॅनलची लिंक ही दिली आहे, त्या ठिकाणी आपण याबद्दलचा जो काही जी आर आहे त्याबद्दलची पी डी एफ ही त्या ठिकाणी अपलोड केली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर शासन निर्णय आहे हा सर्व समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन जी आर हे तुमच्या पर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.